पिंपरूड गावाच्या शेतशिवारात हॉटेल आकाश लक्षच्या समोरील कापणी योग्य झालेला गहू याला महावितरणच्या लोंबकत असलेल्या तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन आग लागली. या आगीत तब्बल शेतकऱ्याचे कापणी योग्य गहू जळून, कळबा जळून सुमारे तीन लाखापर्यंतचे नुकसान झाले आहे. ही घटना दिनांक पंधरा march शुक्रवार रोजी दुपारी दीड वाजता घडली असून घटनास्थळी तातडीने महसूलचे पथक व राज्य विद्युत वितरण कंपनीचे पथक देखील दाखल झाले आहे व पंचनामा करण्यात येत आहे. पिंपरूड शेत शिवारात आकाश लक्ष हॉटेल आहे. त्याच्यासमोर चावदस सराफ यांच्या शेतातील बटाईने शेत केलेल्या लुमदास सराफ यांनी गहू लावला होता. या गहू पिकाची चांगल्यापैकी वाढ झाली होती आणि आता गहू कापणीयोग्य झाला होता. दरम्यान याच शेतातून राज्य विद्युत वितरण कंपनीचे तार गेलेले आहेत. लोंबकत असलेले तारांमध्ये शॉर्ट सर्किट होऊन अचानक या गव्हाच्या पिकाला आग लागली. या घटनेनंतर शेतकऱ्यांनी तातडीने अग्निशमन बंब बोलावले आणि आग विझवण्याचा प्रयत्न केला. या कामी पिंपरूड police पाटील हरीश चौधरी, तुषार चौधरी, माजी police पाटील ज्ञानदेव चौधरी, माजी सरपंच डोंगर चौधरी, लीलाधर चौधरी, ललित चौधरी यांनी त्या ठिकाणी धाव घेऊन आग विझवली. आग विझवल्यानंतर देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. सुमारे तीन लाखाच्या पिकाचे यात नुकसान झाले आहे. तर शेजारीच उभ्या असलेल्या ललित चौधरी यांच्या ऊसाला सुद्धा या आगीचा फटका बसल्याचे समजत आहे. तर घटनास्थळी faijpur महसूल विभागाचे मंडळाधिकारी हबीब तडवी यांच्या मार्गदर्शनाखाली तलाठी तेजस पाटील, न्हावी तलाठी ए एस महाजन, न्हावी व पिंपरूड येथील तलाठी रेखा एस जोरावर, बी टी तायडे ही टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी पंचनामा केला आहे. तर यानंतर महावितरणचे आमोदा येथील प्रभारी उपअभियंता संदीप पाटील, उपकार्यकारी अभियंता नितीन पाटील, वायरमन कुंदन बोरोले, मयूर नेहते, लाईनमन राकेश आढाळे हे घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी शेतकऱ्यांशी चर्चा केली आहे. तातडीने शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करण्यात आली आहे. तर या शेती क्षेत्रात झालेल्या नुकसानाची पाहणी करण्यासाठी माजी नगराध्यक्ष निलेश राणे, माजी जिल्हा परिषद सदस्य भरत महाजन, अजय बडे, माजी नगरसेवक अमोल निंबाळे, शेख कुर्बान, अनंता नेहते, संजय सराफ, विजय सराफ, चावदस सराफ, रमेश अथवानी, सुधाकर पाटील, चंद्रकांत भिरुळ, निलेश कोल्हे, कृणाल कोल्हे आदींनी भेट दिली आणि शेतकऱ्याला दिलासा दिला. तातडीने शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे.
माहिती आहे का? डायरेक्ट सगळं तोंड बदलवता, सगळं तोंड बदल. वाना वायरमन तिच्यात काही चुकी नाही, एखाद वायरमन इथं असून काहीच केलं नसतं. हे जे गोळ्या पडले ना
कोणी कोणी पाहिले गोळे पडताना?
समोर समोर हो, समोर समोरचे हे गॅरेजवाले, समोरचे गॅरेजवाले, आता गॅरेजवाले आले ना म्हणून
नाही नाही पाहिले.
साहेब आणा ते तर ते दोन मिनिटं साहेब, ते तर ते मी त्यांना आहे ना तीनदा जाऊन सांगितलं की इथे गोळे पडताय, याला आहे ना काहीतरी तुम्ही करा.
हा वाचला एवढा.
ऑफिसला जाऊन सांगितलं, मी स्वतः जाऊन सांगितलं, पण इथं आजपर्यंत कोणी झालं नाही.
नाही नाही, कोणाला
ऑफिसचे तुमचं जे ऑफिस आहे ना
हे ऑफिस
तिथे आहे ना, जो मी हे होता ना साहेब, त्याला सांगितलं होतं मी की म्हटलं साहेब आमची आहे ना असं असं आहे, माझा गहू आहे तिथे, म्हटलं तुम्ही ना याचं काहीतरी करा. मी इथं गहू भरत होता तेव्हा आहे ना त्याच्या शिंग्या पडल्या. मी रात्री आहे ना sakali उठतो, उठ, उठून आहे ना तळ.
नमस्कार मित्रांनो, नाईन्टी सिक्स के डेनिममध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. घेऊन आले तुमच्यासाठी नवीन स्टॉक. प्लेनमध्ये शर्ट्स आलेले आहेत, <clears throat> जवळून दाखवू बघू शकता तुम्ही. सर्व काही कलर्स एकदम सुंदर असणार आहे आणि त्यामध्ये चेक्स, प्रिंटेड वगैरे सर्व स्टॉक आलेला आहे. जी काही एम आर पी आपली दोन हजारला तीन सातशे पन्नास रुपये सिंगलची एम आर पी असते, ती तुम्हाला ऑफरमध्ये मिळणार आहे फक्त पाचशे रुपयाला. कुठलाही शर्ट डेनिममध्ये फक्त पाचशे रुपयाला. सुंदर कलर आहे, स्काय ब्लू कलर, मोरपंखी कलर, पिस्ता colour, bottle green, mehndi colour, white colour, एक maroon colour, navy blue colour, black colour, grey colour, राणी कलर आणि पिंक कलर. मी स्वतः वेअर केलेला आहे. एकदम साईज फिटिंग फर्मा एकदम प्रॉपर आहे. अधिक माहितीसाठी आपल्या शॉपला व्हिजिट करा. शॉप नंबर तेरा, जिनिंग कॉम्प्लेक्स, भुसावळ टी पॉईंट जवळ, yawal. धन्यवाद.